अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमेला कोणत्या सेवा कराव्यात. आषाढ शुक्लातील येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. हा सण देशात आनंदाने साजरा केला जातो. आपण ज्या व्यक्तीला गुरुस्थानी मानतो तो प्रत्येक व्यक्ती आपले गुरु असतात. आई वडील, बायको, नवरा, मित्रमैत्रिणी, भाऊ बहीण हे सर्वच आपले गुरु असतात. गुरु कोणत्याही रूपात असतो. आपण आपल्या कोणत्याही ईश्वराला आपला गुरु मानत असतो. काही जण स्वामी समर्थ, दत्त महाराज तसेच अजून कोणाला गुरु मानत असतात. त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या सप्ताहात सेवा करतात. आपण येणाऱ्या गुरुपौर्णिमेला स्वामी समर्थांच्या कोणत्या सेवा कराव्यात हे पाहूया. तुमची कोणतीच इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही 21 दिवसांचं स्वामी चरित्रामृत संकल्पयुक्त पारायण करू शकता. यामध्ये 21 दिवस 21 पारायण करू शकता. पारायण काळात काही प्रॉब्लेम असेल तर ते दिवस सोडून पुढच्या दिवसापासून कंटिन्यू करा. यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल. तसेच तुम्ही संकल्पयुक्त जप करू शकता. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण घरामध्ये करायचं असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण सप्ताह घरात सुरू करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर अजिबात नॉनव्हेज खायचे नाही. दुसरी सेवा म्हणजे तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील संकल्पयुक्त करू शकता. ही सेवा खूप प्रचलित आहे. 10 ते 15 मिनिटांतच जप करून होतो. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक माळ तरी जप अवश्य करावा. जप करण्यासाठी वेळ काळ काहीही लागत नाही. तुम्ही कुठेही असलात तरी देखील जप करू शकता. तुम्ही कामामध्ये असाल तसेच प्रवासात असाल तरी देखील 11 माळी जप करू शकता. तुम्ही ऑफिसमधून, कॉलेजमधून जेव्हा घरी येता तेव्हा फ्रेश होऊन एक अगरबत्ती लावून देखील जप करू शकता. त्यावेळी माळ घेण्याची देखील काही गरज नाही. तिसरी सेवा म्हणजे स्वामींचं स्तोत्र तुम्ही या सप्ताहात वाचू शकता. स्वामींचं स्तोत्र खूप सोपं आहे व प्रभावी आहे.
याच्या वाचनाने लवकर लवकर फळ मिळते. चौथी सेवा म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचू शकता. 14वा अध्याय रोज वाचल्याने सर्व शारीरिक मानसिक व्याधी दूर होतात. तुमच्यावर कोणती संकटं आली असतील किंवा कोणती इच्छा अपूर्ण असेल तर ती देखील या 14व्या अध्यायाने पूर्ण होते. अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्र सप्ताहामध्ये या सेवा करू शकता आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकता. या सेवा केल्यामुळे तुमचे मन स्थिर तर होईलच, पण मनाला खूप प्रसन्न वाटेल. तुम्ही या सेवा नक्की करा आणि या सेवेचे तुम्हाला खूप चांगले अनुभव देखील येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.